हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? चला तर मग मंडळी, आज मी थोडंसं आमच्या बाल्कनीमध्ये झाडांची काळजी घ्यायचं ठरवलं आहे. थोडंसं झाडांची निगा राखूयात. बरेच दिवस झाले झाडांकडे लक्षच नाही दिले. मग थोडंसं आपण झाडे लावण्याचा कार्यक्रम करूयात. खूप दिवस झाले झाडे लावून. आता पावसाची चाहूल लागलेली आहे. थोडा पाऊस पडून गेलेला आहे. पाऊस पडायला सुरुवात झाली की प्रत्येकाला वाटतं की थोडे झाडं लावावीत, वेगवेगळ्या फुलांची झाडे लावावीत. तसंही आम्हालाही वाटतं, म्हणून मी आज झाडं लावायचं ठरवलं आहे. दोन दिवसापूर्वी मी गावी गेले होते. गावाहून येताना मला वाटेमध्ये एका रस र एक रस ज शेतामध्ये गुलछडीची लागवड चालू होती. तर आम्ही त्या तिथे जाऊन ते या मालकाला विचारलं की आम्हाला थोडेसे गुलछडीचे रोपे देता का? तर त्यांनी आम्हाला नाही म्हटलं नाही. लगेच आम्हाला ती रोपे काढून दिली. जवळजवळ पन्नास एक रोप असतील. त्यातली माझ्या बहिणीने काही घेतली आणि मी काही घेतली. आणि मग आम्ही ती तर त्यांनी आम्हाला गुलछडीची रोपे दिल्यानंतर आम्ही त्यांना एक भगवद्गीताही दान केली. आणि मग आम्ही ती गुलछडी घेऊन घरी आलो, ती रोपं घेऊन. आणि दोन दिवस झाले ती रोपं मला लावायला काही वेळच भेटला नाही. म्हणून मी आज झाडांची माती जराशी खोदून दुसरी खराब झालेली झाडं काढून टाकली आणि आता ते गुलछडींसाठी थोडी जागा करत आहे. तर मी बघा एका कुंडीमध्ये माती पूर्ण एकत्र केली आहे, मोकळी केली आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे खड्डे घेऊन मी आता त्यात गुलछडी लावणार आहे. छोटी छोटी रोपं आहेत, पण बघूयात आता कितपत वाढतात ते. खूप छान वाटतंय आता. कसं पाऊसही चालू झाला आहे बऱ्यापैकी. अजून तरी एवढा नाही आहे, पण थोडाफार पडतोच आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला वाटतं की थोडेसे झाडे लावूनच टाकावीत. आणि पावसाळ्यामध्ये झाडं कटिंग म्हणा काही म्हणा लावले की ते छान येतात. आणि आता मी त्यांना पाणी घालत आहे. झाडे लावून झालेत. तर हे बघा, मी छोट्या कुंडीमध्ये हे लिलीची झाडे लावलेत आणि हे शोचं आहे आणि हा हे लिंबाचं झाड आहे इकडे आणि हे कढीपत्ता आहे. आता मी त्यांना पाणी घातलं आहे. आता बघूयात काय होतंय ते.
तसं तर सर्वांनाच झाडे लावायला आवडतात, पण प्रत्येकाने वर्षातून पाऊस लागला तर निदान थोडेफार झाडं लावायला हरकत नाही. जेवढी झाडे लावू तेवढं आपल्या पृथ्वीसाठी चांगलं आहे, आपल्या सर्वांसाठी चांगलं आहे.
नाही चांगली काय नाही, मी आत्ताच बाथरूम घातला.
प्लीज सर्वांनी झाडे लावा, प्लीज झाडे तोडू नका. जरी दोन झाडे तोडली तरी एक झाड तर नक्की लावा. प्रत्येकाने आपापल्या शेतामध्येही झाडे लावा, जेणेकरून आपल्या पृथ्वीवर ऑक्सि ऑक्सिजनची कमी कमतरता भासणार नाही. पुढच्या भवितव्यासाठी आत्ता झाडे लावणे गरजेचं आहे, कारण खूप डोंगर भाग, जंगले तोडली गेली, जंगले तिथली झाडे तोडली गेली आहेत. रस्ते झाले, पुणे पुणे सिटी शहर वाढले, त्यामुळे पूर्ण जंगल जवळजवळ शहर झालं आहे. झाडे पूर्णपणे तोडण्यात आलेली आहेत, त्यामुळे हल्ली आपल्याला खूप उष्णता भासते. उन्हाळ्यामध्ये खूप ऊन लागतं, पाऊसही कमी झाले पडतो, त्यामुळे झाडे तोडल्यामुळेच हा प्रकार होतो. आणि प्लीज सर्वांनी झाडे भरपूर लावा, जेवढी झाडे लावता येईल तेवढी लावा आणि आपल्या घरातही लावा. आपल्या घरात झाडे लावल्याने घरातील घरातील दूषित हवा जाते आणि स्वच्छ हवा राहते, प्रदूषण कमी होतं. म्हणून झाडं घरामध्येही छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये झाडे लावायला हवीत. प्रत्येकाने असं के करायला हरकत नाही. चला तर मग मंडळी, झाली आमची झाडे लावून. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि प्लीज तुमच्या सपोर्टशिवाय माझं.